IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहरासह उपनगरांमध्ये तापमानवाढ झाल्यानं कोल्हापूरकरांच्या अंगाची अक्षरशः लाही-लाही होत असल्याचं चित्र आहे. उकाडा वाढल्यानं बाजारात शीतपेयांची मागणी वाढली आहे. आज दिनांक 27 मार्च रोजी कोल्हापूर शहरात उन्हाचा पारा 37 अंश सेल्सिअसवर पोहोचलेला असून येत्या काही दिवसात त्यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. तापमानवाढ झाल्यानं शीतपेयांबरोबरच विविध फळांचे ज्यूस, कलिंगड आणि अननसाला कोल्हापूरकरांकडून सर्वाधिक पसंती मिळत असल्याचं चित्र आहे. तसेच बाजारपेठेत भाजी विक्रेतेही उन्हाचा तडाखा सहन होत नसल्यानं आता डोक्यावर टॉवेल टाकून तसंच सावलीसाठी छत्र्याचा वापर करत आहेत. Live मराठीसाठी असित बनगे, कोल्हापूर.